नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव बघणार आहोत. सरासरी कांद्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेली दोनशे नव्वद क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेले चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली पस्तीस हजार तीनशे सात क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली तीन हजार क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी अवकालेली दोन हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये.